पैठण तालुक्यातील दादेगाव हजारे येथील ज्या शेत जमिनी संपादित केल्या आहेत त्या शेत जमिनींचा मोबदला शेतकऱ्यांना मिळालेला नसल्याने येथील शेतकऱ्यांनी महापारेषण विभागाच्या विरोधात थेट पाचोड पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन आम्हा शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याची तक्रार 12 शेतकऱ्यांनी केली आहे. पाहुयात. पैठण तालुक्यामध्ये महापारेषण यांच्या वतीनं उच्च दाबाची विद्युत वाहिनी टाकण्याचं काम सुरू करण्यात आलंय. मात्र दादेगावच्या ज्या जमिनी संपादित केल्यात त्या क्षेत्राच्या मोबदल्यासाठी शेतकरी हेलपाटे मारून वैतागले आहेत. महापारेषणच्या वतीनं उच्च दाबाच्या वाहिनीच्या या कामासाठी पैठण तालुक्यातील अनेक गावांसह दादेगाव येथेही शेतकऱ्यांच्या शेत जमिनी महापारेषणने संपादित केल्या आहेत. ज्यावेळी या क्षेत्रावर उच्च वाहिनीचा मनोरा लावण्याचं काम सुरू होतं त्याचवेळी शेतकऱ्यांना 1 लाख रुपये सुरुवातीला देण्यात आले होते. मात्र त्यानंतर तुमच्या क्षेत्राचा कृषी विभागाकडून पंचनामा करून तुम्हास योग्य तो मोबदला देऊ असे महापारेषण विभागाच्या वतीनं शेतकऱ्यांना आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र तब्बल 2 वर्ष उलटूनही महापारेषण विभागाच्या वतीनं या शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळालेली नाही. सरकार दरबारी या शेतकऱ्यांनी अनेक अर्ज केले, मात्र अद्यापर्यंत या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही. आवश्यक जमीन ताब्यात मिळाल्याने महापारेषणच्या वतीनं सातत्याने टोलवाटोलवीची उत्तरे दिली जात असून गेल्या वर्षभरापासून शेतकरी महापारेषणच्या कार्यालयाचे हेलपाटे घालून त्रस्त झालेत. दरम्यान महापारेषणच्या या गलथान कारभारामुळे शासनाकडून भूसंपादनात शेतकऱ्यांवर नेहमीच अन्याय होत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. संबंधित विभागाने याकडे तात्काळ लक्ष देऊन जमिनीचा मोबदला देण्यात यावा, अन्यथा आम्ही सर्व याच महापारेषणच्या विभागाच्या मनोऱ्यावर चढून आत्मदहन करू असा इशारा दादेगाव येथील शेतकऱ्यांनी दिलाय.
भाऊसाहेब हजारे, शेतकरी, दादेगाव बुद्रुक व माझ्या शेतामधनं थापटी ते अमरापूर 220 kV अति उच्च दाब वाहिनी व मनोरे आपण बघू शकता. अशा प्रकारे महापारेषणने या ठिकाणी 3 वर्षापूर्वी काम केलेलं आहे व त्याचा फक्त मनोऱ्याच्या खालील जागेचा अत्यल्प मोबदला आम्हाला देण्यात आलेला आहे. परंतु आमच्या झालेल्या फळझाडांचं नुकसान पंचनामे करून आम्हाला नुकसान देण्याचं जे आश्वासन दिलं होतं, लेखी पत्र दिलं होतं, त्या अनुषंगाने कुठलाही निर्णय संबंधित अधिकारी करत नाही आहेत आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी काल पाचोड पोलीस स्टेशनला तसा फसवणुकीच्या गुन्ह्यासंदर्भात अर्ज दिलेला आहे व कार्यकारी अभियंता यांनी आम्हाला जे पत्र, अतिरिक्त कार्यकारी अभियंता यांनी जे लेखी पत्र दिलं, 1.5 लाख रुपये ॲडव्हान्स पोटी देऊन जे लेखी पत्र दिलेलं आहे व झालेल्या नुकसानीचे जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडनं पंचनामे करून 15 दिवसात भरपाई देऊ, परंतु त्या अनुषंगाने कुठलीही कार्यवाही होताना दिसली नाही. म्हणून आम्ही जिल्हाधिकारी औरंगाबाद, SDM Phulambri Paithan यांनाही त्यासंबंधी लेखी निवेदनं दिलेले आहे. तसेच आपले तालुक्याचे मंत्री नामदार पालकमंत्री भुमरे साहेब यांनीही संबंधित अधिकाऱ्यांना वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत, परंतु अधिकारी कुठल्याही प्रकारे त्यांना जुमानत नाही असे दिसते आहे. आणि ज्या पद्धतीने याच लाईनवर, याच वाहिनीवर लिमगाव, आंतरवाली व पाठीमागच्या शेतकऱ्यांना जशी मदत केली, जे की आम्हाला महापारेषण विभाग औरंगाबाद संभाजीनगर या ठिकाणावरून माहिती अधिकारात उघड झालं आहे. काही शेतकऱ्यांना दिलेली ही रक्कम बघू शकतो आपण. टावर क्रमांक 6 अंतर्गत 6 ते 7 अंतर्गत मोसंबी व इतर फळझाडे नुकसान भरपाई 19,75,413. त्याच पद्धतीने इतर शेतकऱ्यांनाही खूप मोबदला दिलेला आहे. पण ज्या प्रमाणात त्यांच्याबद्दल न्याय झाला त्याच पद्धतीने आमचाही न्याय व्हावा व आम्हालाही तशा पद्धतीने भरपाई मिळावी हीच आमची मागणी आहे. अन्यथा पुढील 8 दिवसात जर आमचा निर्णय झाला नाही तर आम्ही आमच्या याच टावरवर चढून विद्युत वाहिनीला स्पर्श करून आत्मदहन करणार आहोत, असे मी भाऊसाहेब हजारे व इतर 12 शेतकरी आपणास या ठिकाणी सांगत आहोत.
Siddharth Magar, MCN news, Pachod.